नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आता खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे, तर म्हटलं चलाच काहीतरी स्पेशलच करूया. तर मी आज करणार आहे आमच्या विदर्भ स्टाईल उडदाची वडीची भाजी. ही वडी मी तुम्हाला करून दाखवली होती छान आपल्या म्हणजे एक नंबर अशा गावरान पद्धतीने. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ही उडदाची वडी छान भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, मी छान बारीक बारीक अशा वड्या केलेल्या आहे. काही भागामध्ये याला सांडगेसुद्धा म्हणतात. तर बघा, मी छान मस्त उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे आणि याची रेसिपी पण मी तुम्हाला दाखवली होती उडदाच्या वडीची. तर बघा, आता आपल्याला हे छान कमी गॅसवर मस्त मंद आचेवर याला भाजून घ्यायचे आहे छान खरपूस. तर तुमच्याकडे या वडीला काय म्हणतात? काही भागामध्ये तिकडे अमरावती साईडला सांडगे म्हणतात, मराठवाड्यामध्ये पण सांडगेच म्हणतात. तर आमच्या विदर्भामध्ये वडी म्हणतात तिला. आणि आमच्याकडे ही वडी उन्हाळ्यात जशी केली तशी ही नागपंचमीपर्यंत केली जाते आणि नागपंचमीला तर हमखास केली जाते ही भाजी. नागपंचमीसाठी जरी उरत नसलं तरी आम्ही वाचवून ठेवतो एका भाजीच्या. त्याच्यामुळे ही भाजी खूप सुंदर लागते. उन्हाळ्यात तर आवडीने आम्ही खात असतो ही भाजी. तर आता आपल्या वड्या छान भाजून झालेल्या आहे खरपूस आणि आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर बघा, आता मी ह्या काढून घेणार आहे सगळ्या वड्या. आणि आता आपल्याला बघा छान खरपूस झालेल्या एक नंबर अशा भाजून झालेल्या आहे. आता आपल्याला भाजी फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरा घालून घ्यायचा आहे सर्वप्रथम. त्याच्यानंतर मोहरी, जिरा आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला त्याच्यानंतर मी अंदाजे तीन ते चार छान मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे. कांदे खूपच आवश्यक आहे, कारण की कांद्याशिवाय वडीची भाजी होऊच शकत नाही, त्याच्यामुळे कांदे तर पाहिजेच. कांदे तर तुम्ही नक्कीच टाका. तर ही वडी तुम्ही याच्यामध्ये आलू पण टाकू शकता, ॲड करू शकता किंवा वांग्याच्या भाजीमध्ये पण तुम्ही ही वडी टाकू शकता, एक नंबर लागत असते. तर ती रेसिपी पण तुम्ही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, आलू वडीची आणि वांग्याच्या भाजीमध्ये जी वडी टाकून आपण करतो ती भाजी पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर बघा, आपले क कांदे छान खरपूस असे तांबूस असे भाजत होत आता आहेत. तर आता याच्यानंतर कांदे छान परतून झाले की आपल्याला याच्यामध्ये बाकीचं सामान टाकून घ्यायचं आहे. तर बघा, कांद्याचा कलर पण छान झालेला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि छान तांबूस रंगाचे कांदे परतून घ्यायचं आहे. कांदे चांगले परतून झाले की याच्यामध्ये आपल्याला एक चमच अद्रक लसूणचं पेस्ट घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. बाकीच्या वेळेस मी अद्रक लसूणचं पेस्ट पण नाही वापरत, आता तुमच्यासोबत भाजी शेअर करायची आहे म्हणून मी अद्रक लसूणचा पेस्ट घातलेला आहे.
तर नुसतं तुम्ही कांद्याची फोडणी घातली तरी पण ही भाजी खूप सुंदर लागते वडीची. तर आता याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणचा पेस्ट छान झालेला आहे. त्यासोबत आपल्याला याच्यामध्ये चांगली थोडीशी कस्तुरी मेथी ॲड करायची आहे. कस्तुरी मेथीने खूप छान चव लागते, म्हणजे एक जो अरोमा सुटत असतो तो खूप सुंदर लागत असतो आणि चवीला पण छान लागते. मग कस्तुरी मेथीची म्हणजे कस्तुरी मेथी आपण जर फोडणीला वापरली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नाही घातली तरी चालते, असेल तर टाका तुमच्याकडे. त्यानंतर जे आपण वड्या भाजून घेतलेल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहे, कारण की वड्या ह्या कांद्यासोबत आणि तेलामध्ये थोड्याशा म्हणजे चांगल्या व्हायला पाहिजे. अगोदरच आपण परतून घेतले आहे तरी पण पुन्हा एकदा आपल्याला या तेलामध्ये छान कांद्यासोबत परतून घ्यायचे आहे आणि अंदाजे पाच एक मिनटं आपल्याला छान या फिरून घ्यायचे आहे. आणि तोपर्यंत आता आपल्याला सगळे मसाले काढून घ्यायचे आहे. आणि जास्त मसाले मी याच्यामध्ये वापरणार नाही आहे. गोडा मसाला किंवा कोणताच घरी केलेला मसाला वापरणार नाही, फक्त तिखट मीठ घालणार आहे. कारण की जास्त मसाले घातल्यानंतर भाजी तेवढी काही खास लागत नाही, म्हणजे उडदाच्या वडीची जे रिअल चव आहे ती येत नाही, त्याच्यामुळे शक्यतो कमीच मसाले वापरा. आणि आता बघा आपल्या वड्या छान तेलामध्ये परतून घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये छान तिखट मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा आता वड्या छान परतून झालेल्या आहे आपल्या. आणि अंदाजे पाच एक मिनिटांनी आता आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी एक ते दीड चम्मच याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्या याच्यामध्ये घालायचं आहे हळद पावडर, त्यानंतर जिरा हे धनिया पावडर आणि त्यानंतर थोडंसं चिमूटभर जिरा पावडर घालून घ्यायचं आहे. जिरा पावडर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ ते पण घालून घ्यायचं आहे. आणि सगळे हे आपले जगभरातले मसाले घालून झाले की याला छान परतून घ्यायचं आहे. हे मसाले चांगले एकजीव होईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे वडीची भाजी एक नंबर अशी म्हणजे छान लागते चवीला. माझ्या घरी तर खूप प्रचंड आवडते भाजी माझ्या मुलांना. आणि हप्त्यातून दोन ते तीन किंवा चार वेळा तर नक्कीच होत असते. आणि उन्हाळ्याचा आता भाजीपाला आपल्याला चव लागत नाही, त्याच्यामुळे वडीची भाजीच खूप जास्त होत असते. अंदाजे दोन किलोच्या मी वड्या केलेल्या आहे. तर बघा कलर खूप छान येत असतो याला, एकदम स्ट्रक्चर खूप सुंदर येत असतो. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी म्हणजे वडी ही थोडीशी कडकच असते, त्याच्यामुळे याला पाणी घालणे अति आवश्यकच आहे. याला काही पाणी सुटत नसतो, त्याच्यामुळे आपल्याला वरून पाणी घालावंच लागतो आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मी अंदाजे दोन किलोच्या वड्या केल्या होत्या, तर आता सध्या माझ्याकडे अर्ध्याच किलोच्या बाकी राहिल्या, कारण की एवढ्या दोन महिन्यात एवढ्या पूर्ण संपून गेलेल्या आहे वड्या. म्हणजे वडीची भाजी खूप जास्त प्रमाणात आवडत असते आमच्या घरी, त्याच्यामुळे. तर आता आपल्याला पाच मिनटे याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच मिनिटांनी बघू शकतो आपल्या वडीला जे आपण पाणी घातलेलं होतं ते पूर्ण आटलेलं आहे आणि वडी थोडीशी फुगलेली आहे. तर वडीच्या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तच टाकावं लागतो आणि पाणी याच्या पाणी टाकल्यामुळे पानचट भाजी न लागावं यासाठी तुम्ही जास्तच थोडीशी म्हणजे तिखट पावडर आपल्याला जास्त घालावं लागते, त्यामुळे वडीला पानचटे प्रमाण येत नाही. तर बघा आता आपली वडी छान एक एका पाण्यामध्ये शिजलेली आहे. आपल्याला अजून पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला अजून छान लुसलुशीत म्हणजे रस्सेदार भाजी असे पाहिजे असेल तर अजून तुम्ही पाणी घालू शकता, याच्यामध्ये ॲड करू शकता. तर माझ्या घरी पण म्हणजे रस्सा जास्त प्रमाणात पाहिजे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं जास्तच ॲड केलेलं आहे. आणि पाच दहा मिनिटांनी बघू शकतो तर पाणी असं छान मस्त रस्सा असा छान झालेला आहे आणि एक नंबर अशी वडी पण आपली छान फुगलेली आहे. तर बघू शकता. आणि ते आपल्या म्हणजे भाजीवरती छान ऑइल पण सुटलेलं आहे, तरी मी तेल खूप कमी प्रमाणात वापरलेलं आहे. तर नाहीतर काही भागात तर खूप जास्त ब तेल वापरतात, मी खूप तेल कमी प्रमाणात वापरलेलं आहे. तर बघू शकता आपली वडी छान शिजलेली आहे. आपण फोडून बघायची एक नंबर अशी. तर छान मस्त सांबार घालून मस्त एक नंबर अशी मस्त भाकरीसोबत वडीची भाजी एक नंबर लागते किंवा गरम गरम भातासोबत. बघू शकता छान अशी आपली वडी शिजलेली आहे. तर चला मग, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. चला मग, बाय बाय.